ते ते त्यांनी जेवण नाही केलं ना तर चक्कर येत आहे त्याला.
काय झालं रे? चक्कर?
हा.
कस काय? आणि काय थुकला तू? काय रे, गायछाप खाल्ली तू?
गेला कोयता संपून गेला, कोयता आणावं लागेल. पण घ्यायला का जाऊया का पोरग पार. ए लाला सावर इकडे रे,
काय?
कोयता घेऊन यावा.
घरचे मारणार नाही का आम्हाला कोयता आणलं?
अरे घरून नाही रे, किराणा दुकानातून.
मग किराणा दुकानात ना?
हा.
किराणा दुकानात कधीपासून कोयता भेटायला लागला?
पोरांनो, गाय छापला ना आम्ही कोडवट ठेवलाय कोयता म्हणून. तो कोयता म्हणजे आमची गाय छापी.
त्याला विष म्हणायला पाहिजे, विष.
अरे विष नाही, अमृत ते अमृत, एनर्जी पावडर माहिती का ती? ती जर खाल्ली ना अशी मळून बिळून त्यांनी ना ताकद येते. हे माणसांना पाहते नाही का तुम्ही? एकदा त्यांनी मस्त अशी मळली, तोंडात टाकली का दाना दन कामं करत ते निसते. अरे विष विष काय नसर, ते अमृत राहतं माहिती का? तुम्हाला नाही कळणार ते, कारण तुम्ही लहान आहे ना अजून. तुम्ही मोठे झाल्यावर तुम्ही जाऊ खाशाल ना तेव्हा तुम्हाला कळेल काय गायच्या म्हणून. जा घेऊ ना धरा. अं, पैसे कोणते कसे ठेवले रे?
चल चल.
आणि हा खाऊ बिऊ नका बरं का, घेऊन या इकडं.
हा.
हा जा.
हे लाल्या, खाऊन बघायची का रे?
काय? हे नको नको, बाळ्या काका बोलला ना खाऊ नका म्हणून.
अरे बाळा काका हे पण बोलला होता का एनर्जी पावडर आहे म्हणे.
अरे पण पाहिजे ना त्याच्यावर लिहिलंय विष आहे, तोंड सडलंय, छी.
अरे ते चांगलंच असेल ना, म्हणूनच मोठे लोक खातात.
हा.
खायची का?
फोड, पण पहिले तू खायची.
हा. हातावर घेऊ का आता?
हा, ते कसं काहीतरी घेता.
चुना घेऊ का?
नको नको, काय खराब असतंय.
हा, आता काय करू?
तर काहीतरी असं
अरे
काहीतरी असं असं करता.
ना आता
हा, असं असं.
आता कशी खाऊ?
आता काय ते इथं ठेवता इथं.
हा.
काय रे?
मला कस तरी होतं रे.
हा.
हे लाल्या, तुम्हाला चार चार दिसतोय.
नाही रे नाही.
लाला मला चक्कर येते.
ए ए ते थुक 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 पटकन थुक. म्हटलं होत ना खाऊ तर.
लाला मला कस तरी व्हायला लागलंय.
आता
ए लाल्या, काय होतं याला? काय झालं रे?
ते ते त्यांनी जेवण नाही केलं ना तर चक्कर येत आहे त्याला.
चक्कर?
हा.
कस काय? आणि काय थुकला तू?
काय रे, गायछाप खाल्ली तू? गायछाप खाता एवढे लहान आहे तुम्ही, काय कोणी दिली तुम्हाला गायछाप? कुठून आणली रे?
बाळा काका होते.
बाळा बाळा काका म्हणे.
बाळा तर माकड तोंड्या, काय अक्कलच नाही या पोराला. एवढ्या एवढ्या पोरांना काय काय सांगेन. तुम्ही खाता लाजा नाही वाटत का रे तुम्हाला?
बाळा काका
चला त्याला, कुठे तो, कुठे बसलाय, कुठे तो? चला मला घेऊन चला चला.
तो वाड्यापाशी. नको.
अय बाळ्या, काळ्या माकड तोंड्या, काय रे, काय सांगितलं ह्या पोरांना? कुठे पाठवलं होतं?
तुला काय करायचंय? माझं काम होतं एक.
काय मला काय करायचंय? काम होतं. काय काम होतं तुझं?
गायछाप घ्यायला पाठवलं होतं.
ह्या असल्या गायछापच्या पुड्या आणायला होतं एवढ्या लहान पोरांना. आणि तुला काही लाज बीज वाटते का नाही? स्वतः ही गायछापच्या पुड्या खात राहतो दिवस रात्री, इथे ते गायछाप पुड्या खायच्या, दारू प्यायची, सिगरेटी ओढायच्या, आणि आपण लहान लहान पोरांना आणायला पाठवतो. काही वाटत नाही का? हा, अरे ती अख्खी अख्खी तरुण पिढी ना तुमची बिघडून गेली. हे तंबाखू खाणं, गुटखे खाणं, वाट लावून ठेवली अख्ख्या तरुण पिढीची.
तरुण पिढी वाया गेली, मग त्याला काय मी कारणीभूत आहे का काय? तरुण पिढी वाया गेली म्हणे.
वा रे वा, तू तू कारणीभूत आहे का काय? अरे पण यांना असे छोटे काम सांगून छोट्या पोरांना हे काय करतोय तू? त्यांना तर तीच शिकवण पडेल ना, तुमच्याकडे बघूनच शिकतात ना रे. आई वडिलां वडिलांकडे, मोठ्या लोकांकडे, काकांकडे, मामांकडे बघून शिकतात ना. तुम्ही काका लोक, मामा लोक हे असे छोट्या छोट्या पोरांना सांगणार तंबाखू आणून दे, सिगरेट आणून दे, हा दारू आणून दे, आणि मग ते पोरं उत्सुकतेपोटी एखाद दिवशी खाऊन बघतील, काय होतं करून बघतील, आणि मोठे खातात म्हणून त्यांना खावंसं वाटेल. आणि आज तेच केलं ना. येता येता याने काय केलं, काय केलं याने?
काय केलं?
ही तंबाखू पुडी खाऊन बघितली त्याने, चक्कर येत होती त्याला. बरं मला दिसले ते.
तुम्हाला बोलवतो ना रे खाऊ नका असं.
अय त्यांच्यावर काय ओरडतो? स्वतः तर बिघडलाच आहे आणि त्यांना आणायला पाठवली म्हणून त्यांनी खाल्ली. काय गरज होती का पाठवायची?
म्हणे का एनर्जी ड्रिंक असते, एनर्जी पावडर असते आमची ती.
वा, एनर्जी पावडर हे असलं काय काय सांगशील तर मग त्यांना वाटेलच ना खावंसं. स्वतः तर वाया गेलाच आहे, पण आता पुढच्या पिढीला तर नको बिघडू. खरंच अवघड आहे बाळा तुझं. तर चला रे तुमच्या घरी जा आणि असे उद्योग नका करत जाऊ. खबरदार, असले व्यसनी पदार्थ आणायला जर तुम्ही लहान मुलांना पाठवत असाल तर ही पुढची पिढी बिघडण्यामागे तुम्ही कारणीभूत आहात.
आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसा होता व्हिडिओ.
धन्यवाद.
धन्यवाद.